महत्त्वाच्या घडामोडी सविस्तर पाहूयात. कांदा निर्यात बंदीनं राज्यामध्ये चक्क तीन हजार विवाह रखडलेले आहेत. लग्नसराई सुरू असतानाच निर्यात बंदी झाल्यामुळे कांदा उत्पादकांच्या हाती पैसाच आलेला नाहीये. साहजिकच या शेतकऱ्यांच्या मुलामुलींच्या विवाहामध्ये अडथळे निर्माण आलेत. एकट्या नाशिक जिल्ह्यामध्ये महिनाभरात बाराशे विवाह होऊ शकलेले नाहीयेत. तर राज्यातील शेतकऱ्यांच्या मुलांचा विवाहाचा आकडा दोन हजार पाचशे ते तीन हजार इतका आहे. या विवाह सोहळ्याच्या तारखा काढून पैशांअभावी पुढे ढकलण्याची वेळ आता शेतकऱ्यांवर आली आहे. शिवाय नवीन कांद्याला भाव नसल्यानं महिनाभरात पंधराशे कोटींचं नुकसान झाल्याचा दावा लासलगाव बाजार समितीचे संचालक प्रवीण कदम यांनी केलाय.
प्रधानमंत्री मोदी बारा तारखेला नाशिकला येत आहेत. सगळ्यात मोठा कांद्याचा प्रश्न याच भागामध्ये आहे, उत्तर महाराष्ट्रात. माझी अशी अपेक्षा आहे की जे अश्रू आहेत शेतकऱ्यांचे आणि हा जो प्रश्न आहे घराघरातला सामाजिक, हा मोदींपर्यंत भारतीय जनता पक्षाचे जे लोक आहेत त्यांनी पोचवावा आणि मोदींनी त्याचा निर्णय घ्यावा.
भाव तब्बल निम्म्याने कमी आलेले आहेत आणि त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं सबंध आर्थिक वर्ष हे यामुळे वाया गेलेलं आहे. कांदा उत्पादक पट्ट्यामध्ये मुलांची लग्न खोळंबली आहेत, मुलींची लग्न खोळंबली आहेत. माननीय पंतप्रधान साहेब नाशिक जिल्ह्यामध्ये येत आहेत, विशेषतः देवळामध्ये येत आहेत. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या हस्तक्षेपामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्याचं जर वाटोळं झालं असेल तर पंतप्रधानांनी याची दखल घेतली पाहिजे आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी ते काय करणार हे त्यांनी सांगितलं पाहिजे.
दरम्यान या संदर्भात कांद्याला चांगला दर मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत अशी प्रतिक्रिया abdulsattar यांनी व्यक्त केली आहे.
काय विषय
आपल्यासोबत पणन मंत्री abdulsattar आहेत. कांद्यानं सध्या शेतकऱ्यांचा वांदा केलेला आहे आणि इतकंच नाही तर त्या कांद्यानं लग्नाचा सुद्धा वांदा केला आहे.
नाही, कांद्याचा प्रश्न तुम्ही जो बोलला हे आहे, कारण की जे आपला माल एक्सपोर्ट होत होता त्याच्यावर काही जी काही शुल्क लावलेला आहे त्याच्यामुळं कांदा व्यापारी असेल का किंवा कांदाचे शेतकरी असेल त्याच्यामध्ये त्यांची मागणी आहे का त्याला सरळ करावं, त्याला सुटसुटीत करावं आणि कांदा सहजपणे बाहेर जावा. परंतु आपण एक लक्षात ठेवा का आपल्या देशामध्येही एकशे चाळीस कोटी रुपये कांदा खाणार, एकशे चाळीस लोक कोटी लोक कांदा खाणारे, त्यांचा विचार करून, शेतकरी बांधवाचा विचार करून व्यापाऱ्याचाही विचार करावा. अजूनही कांद्याच्या बद्दल अजून अंतिम निर्णय सरकारने घेतला नाही, परंतु सरकार निश्चित सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा हे तिघं मिळून याच्यावर कॅबिनेटमध्ये एकदा आमची थोडी चर्चा झाली, परंतु अजून अंतिम निर्णय झालेला नाही. तर ज्यांचे ज्यांचे लग्न होतात त्याला जो कांदा खायला मिळतो तोही जास्त महाग नको आणि स्वस्तही नको, शेतकरी बांधवाचाही सन्मान राहायला पाहिजे आणि जे कांदा खाणारे लोक आहेत त्यांची पेइंग कॅपॅसिटी तपासूनच हे सर्व निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. आणि केंद्र सरकारला आम्हीही विनंती केली, मी स्वतः केंद्र सरकारशी संपर्क साधला, पी एस गोयल साहेबाशी बोललो, त्यांनी याच्यामधला मार्ग काढण्यासाठी काहीतरी मार्ग काढू हे निश्चित ते बोललेले आहे. नाही, माझी त्यांना शुभेच्छा राहील का त्यांच्या मुलाचं लग्न व्हावं, चांगलं व्हावं आणि त्यांनी काही ना काही आम्ही सरकारकडून बी त्यांना मदत करू आणि शेवटी याचा अंतिम निर्णय सरकारच घेणार आहे. केंद्र सरकारचे निर्णय केंद्र सरकार घेतो, राज्य सरकारचे राज्य सरकार घेतो, परंतु राज्य सरकार केंद्र सरकारला याच्याबद्दल जरूर विनंती करेल आणि त्यांचे लग्न थांबवणे यासाठी मी त्यांचा एक परिवाराचा सदस्य म्हणून जरूर त्यांच्या कांद्याला भाव मिळावा असे प्रयत्न करेल.
Thank you. Mohammed इरफानचा Madhav Savargave, Saam T V, Chhatrapati Sambhajinagar.